अहिल्यानगरचं रंगभवन आता पाडलं जाणार असून याकरिता आमदार संग्राम जगताप यांनी पाठपुरावा केलाय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विविध कार्यक्रमांची आठवण असलेलं अहिल्यानगरच्या सर्जेपुरा परिसरात असलेलं अजरामर असं रंगभवन आता पाडलं जाणार आहे. या परिसरात सांस्कृतिक सभागृह आणि पार्किंगची व्यवस्था असलेल्या बहुमजली संकुल उभारण्यात येणार आहे. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता. अहिल्यानगर शहरासह बाजारपेठेतील पार्किंगची समस्या मार्गी लावण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. या संकुलातील तीन मजल्यांवर तीनशे ऐंशी दुचाकी आणि नव्वद चारचाकी वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे. तर तत्कालीन नगर परिषदेच्या कालावधीत सत्तावीस गुंठे जागेत हे रंगभवन उभारण्यात आलं असून या संकुलात तळमजल्यावर अठरा गाळे आहे. या रंगभवनच्या नाट्यमंचची दुरावस्था झाली असून त्याचा वापरही बंद आहे. तर पहिल्या मजल्यावरचं कार्यालय देखील बंद आहे. या जागेवर एफ बी टी तत्वानुसार नवीन व्यापारी संकुल बांधण्याचा एकवीस जून दोन हजार दहाच्या ठरावानुसार निर्णय घेण्यात आला होता. मात्र अद्यापपर्यंत अंमलबजावणी झाली नाहीये. तर आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्यामुळे अहिल्यानगर शहरात बहुमजली पार्किंग असलेलं संकुल पहिल्यांदाच उभं राहणार आहे. तर दिवाळी, रमजान, ख्रिसमस या सणांच्या खरेदीसाठी अहिल्यानगरच्या एम जी रोड परिसरात असलेल्या कापड बाजारात दरवर्षी प्रचंड गर्दी होत असते. यात दुचाकी वाहनांची देखील संख्या मोठी असते. परिणामी पायी चालणाऱ्या नागरिकांनाही मोठी कसरत करावी लागते. परंतु आता अहिल्यानगरच्या सर्जेपुरा भागातील रंगभवनच्या जागेवर बहुमजली संकुल झाल्यास ही समस्या मार्गी लागणार आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्याच्या विविध भागातून महत्त्वाच्या कामासाठी येणाऱ्या नागरिकांची वाहनं लावण्याचा प्रश्न देखील यामुळे आता सुटणार आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.